मागील युगात बाईमुळेच रामायण घडलं, बाईमुळेच महाभारत घडलं आणि कलयुगात बाईमुळे महायुती सरकार घडलं. त्यामुळे बाईला काहीच बोलायचं नाही.
ओ, तुम्हाला माहितीये का आज काय आहे?
काय, रविवार आहे आज.
विसरलात ना? आज वाढदिवस आहे माझा.
तुझा बर्थडे मी का लक्षात ठेवू?
म्हणजे?
म्हणजे तुझं वय वाढलंय हे माझ्या लक्षातच येत नाही. मला अजून तू 16 वर्षाचीच वाटते ग.
अगं, कुठं चालल्यास?
बाजारात.
एकटंच चाललंस?
मग काय 100 रुपये गावाला घेऊन जाऊ का?
ए फुलझडी, चल I love you बोल.
बोलत नाही जा.
I love you तू काय, तुझा बाप बोलाल.
जा मग, माझ्या बापाकडनंच बोलून घे.
मेहुणी बाय, रडत का आलायसा? आणि तुमचं लव्ह मॅरेज झालेला पहिलवान कुठं आहे?
काय सांगू तुम्हाला, लव्ह मॅरेज करून चूक झाल्यासारखी वाटते मला.
अहो, असं झालंय काय?
अहो, लग्नाआधी किती गुलुगुलू करायचा, प्रेमानं बोलायचा. लग्न झाल्यानंतर त्याचं प्रेमच संपलंय माझ्यावरच.
तुम्हाला आधीच सांगत होतो मेहुणी बाई, त्या माणसावरती मला जरा सुद्धा विश्वास नाही. हा, मी कोण आहे दाजी, मला पण रिस्पेक्ट देत नव्हता. असू दे, मग पुढे काय ठरवलंय?
कुठं पण जाणार, पण त्याच्या हुमऱ्याला पाय लावत नसते मी.
अहो, मग कशाला काळजी करताय? आपला एवढा मोठा हुमर आहे की, आणि एवढा मोठा बंगला पण आहे. इथं या की.
आणि तशी बी तुमची काळजी घ्यायला मी आहेच की. अय्या, तुम्ही आला, मला माहिती होतं तुम्ही माझ्यासाठी नक्की येणार.
सोहम, कोणी तर चांगलं सांगितलंय. काय सांगितलंय मला पण माहित नाही, पण जे सांगितलंय ते तर चांगलंच सांगितलंय.
काल तुझा मोबाईल स्विच ऑफ का होता?
अगं, ते काल माझा मोबाईल खराब झालता ग.
कसा काय?
काल मोबाईल चार्जिंगला लावलो होतो, चार्जिंगहून काढायचं विसरलो, मग ते बॅटरी फुगून खराब झाली होती.
अरे येड्या, मग बॅटरी काढून चार्जिंगला लावायच होतास की.
तुम्ही मोबाईल 2 तास चालवा नाहीतर 4 तास चालवा, पण घरच्यांच्या नजरेत तो 24 तासच असणार आहे.
वैभव, कॉलेज सोडल्यापासून लयच सुधारलायस, लयच पैसे कमवायला लागलायस.
होय.
पण तू काम काय करतोस?
धिंदा धिंदी ना.
हे काय?
तबला वाजवते.
तबला वाजवून पण एवढे पैसे भेटतात?
नाही नाही, मी वाजवू नाही म्हणून गल्लीतली मला 20,000 रुपये महिन्याला देतात.
नाम क्या है?
किसका?
तेरा।
किसका?
अबे तेरा।
महाराज को थोड़ा कम सुनता दिखा है। किसका?
तेरा नाम क्या है?
मेरा नाम ही किसका है?